बुद्धराष्ट्र प्रतिष्ठानच्या वतीनं यंदाच्या जयंती मिरवणुकीत संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा देखावा साकारण्यात येणार आहे.
न्यू बुधवार पेठेतील बुद्धराष्ट्र प्रतिष्ठानच्या वतीनं यंदाच्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय संविधानाचे शिल्पकार आणि सामाजिक न्यायाचे प्रणेते हा संदेश देणारा देखावा साकारण्यात येणार आहे, अशी माहिती संस्थापक अजित गादेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. बुद्धराष्ट्र प्रतिष्ठानच्या वतीनं यंदा नियोजनबद्ध मिरवणूक काढण्यात येणार आहे. यामध्ये आकर्षक असा देखावा साकारण्यात येणार आहे. तसंच विविध उपक्रमांचं आयोजनही करण्यात येत आहे. यंदाच्या जयंती उत्सव समिती अध्यक्षपदी महादेव खराटे यांची निवड करण्यात आली. इतर पदाधिकारी याप्रमाणे: उपाध्यक्ष अविनाश गायकवाड, अनुज गायकवाड, समर्थ मस्के, प्रथम कांबळे, सेक्रेटरी आकाश गंटोल, राहुल ओहाळ, मनोज जाधव, सहसेक्रेटरी प्रशिक खराटे, अजिंक्य कांबळे, खजिनदार मल्लेश घागरे, सुहास साबळे, अजित प्रक्षाळे, सोशल मीडिया प्रमुख पृथ्वी चौधरी, प्रदीप हजारे, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट अमित कांबळे, रोहित जाधव, मिरवणूक प्रमुख संजय बनसोडे, प्रमोद चंदनशिवे, अमोल सोनवणे, शांतकुमार साबळे, पिंटू सुर्वे, मल्लीनाथ रामशेट्टी, गजानन भटकर, महाराज वाघमोडे, सागर कदम, सत्यजित वडावराव, प्रशांत गायकवाड, नितीन गादेकर, विजय गादेकर, अमोल शिंदे, अजित लोंढे, गणेश तिकुटे.
पहिल्यांदा आहे आपल्या मिरवणुकीचा प्रमुख आकर्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भारतीय संविधानाचे शिल्पकार आणि सामाजिक न्यायाचे प्रणेते हा त्यांचा संदेश आपण या या वर्षीच्या मिरवणुकीमध्ये सादर करणार आहोत. त्याचबरोबर आपल्या या नूतन पदाधिकाऱ्यांमध्ये यावर्षीचे सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती निमित्त जयंतीचे उत्सवाध्यक्ष म्हणून महादेव खराटे यांची एकमताने या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर उपाध्यक्ष म्हणून अविनाश गायकवाड, अनुज गायकवाड, समर्थ मस्के आणि प्रथम कांबळे यांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. सेक्रेटरी म्हणून आकाश गंटोल, राहुल ओहाळ, मनोज जाधव यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सेक्रेटरी प्रशिक खराटे, अजिंक्य कांबळे, खजिनदार मल्लेश घागरे, सुहास साबळे, अजित प्रक्षाळे, सोशल मीडिया प्रमुख पृथ्वीराज भैया चौधरी, प्रदीप हजारे, त्याचबरोबर कायदेशीर सल्लागार म्हणून ॲडव्होकेट अमित कांबळे साहेब, त्याचबरोबर रोहित जाधव साहेब यांची निवड करण्यात आलेली आहे.